राधा गवळण पाण्या निघाली, बावरली थोडी, खरंच मी कृष्णाची वेडी. कृष्ण नामाचा लागला छंद, पाठीशी उभा बालमुकुंद. हात माझा धरितो, पदराशी ओढितो, करीतो हा खोडी, खरंच मी कृष्णाची वेडी. राधा गवळण पाण्या निघाली, बावरली थोडी, खरंच मी कृष्णाची वेडी. माधवाचे वेड लागले, संसाराचे दुःख विसरले, हरिनामाची प्रभुनामाची लागली गोडी, खरंच मी कृष्णाची वेडी. राधा गवळण पाण्या निघाली, बावरली थोडी, खरंच मी कृष्णाची वेडी. एका जनार्दनी राधा गवळण.